दंडवत प्रणाम. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, आपला जो गीतेचा 15वा अध्याय आहे तो गीतेचा मुकुटमणी आहे, कळस आहे. सर्वात महत्त्वाचा जो अध्याय आहे तो 15वा अध्याय आहे. तर तो अध्याय माणूस मेला तरी 15वा अध्याय वाचतात लोक. लेकरू झालं म्हणजे लेकरू जन्मलं तरी बी 15वा अध्याय वाचतात लोक. एखादं घर पाडायचं असलं इवन तरी बी 15वा अध्याय वाचतात लोक. घर बांधायचं असलं तरी बी 15वा अध्याय वाचतात. कोणते बी शुभ कार्य असो त्या शुभ कार्याच्या प्रसंगी 15वा अध्याय लोक वाचतात. का बरं, काय असं 15व्या अध्यायामध्ये? तर आपल्याला तेच आज जाणून घ्यायचं आहे की 15व्या अध्यायामध्ये असं काय आहे की ज्यामुळं 15वा अध्याय लोक नेहमी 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 वाचतात आणि जास्त करून 15व्या अध्यायाचंच पारायण करतात. त्या स्मशानभूमीत देखील 15वा अध्याय म्हणतात लोक. आणि मग एवढं जर महत्त्व आहे 15व्या अध्यायाचं तर का आहे महत्त्व? तर कारण ह्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला वेदानं पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिलेली. तर यामध्ये जीवाचं प्रपंचाचं वर्णन आहे, जीवाचं वर्णन आहे आणि परमेश्वराचं वर्णन आहे. <clears throat> तीन गोष्टी एकाच अध्यायामध्ये, म्हणजे महत्व तीन बाबीचं पदार्थाचं वर्णन एकाच अध्यायामध्ये. प्रथम तर त्यांनी संसाराचं वर्णन केले, नंतर जीवाचं वर्णन केलं आणि नंतर परमेश्वराचं वर्णन केलं. तर हे वर्णन आपल्याला बघायचं आहे. काय सांगितलं प्रपंचाबद्दल परमेश्वरानं, काय सांगितलं जीवाबद्दल परमेश्वरानं, काय सांगितलं श्रीकृष्ण महाराजानं परमेश्वराबद्दल. तर हे आपल्याला तिन्ही गोष्टी आणि ही आपल्याकडं दोन तत्वज्ञान आहे, द्वैत आणि अद्वैत. तर मग हे अद्वैताकडे वळतंय 15वा अध्याय का अद्वैताचं प्रतिपादन करतंय का द्वैताचं करतंय, हे आपल्याला बघायचंय. तर मायबाप प्रथम आपण बघू की संसार म्हणजे काय. तर ते म्हणले संसार सुरूच होताना ते म्हणले की ऊर्ध्व मूल हा जो संसार आहे याचं मूळ वर आहे. ऊर्ध्व मूल, ऊर्ध्व मूल म्हणजे परमेश्वर वर आहे. ऊर्ध्व मूल आणि मधामधी शाखा आहेत, देवता इतर देवता मधात आहेत. ऊर्ध्व मूल मधत शाखा, मधात शाखा आहेत, फांद्या आहेत. आणि ह्या वृक्षाला अस्वस्थ म्हणजे पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली आहे. कारण पिंपळाचं झाड बघा तुम्ही, नेहमी बी हलत हलत राहते पानं त्याचे, जे म्हणजे वारा असू का नसू तरी ते पानं हलत राहतात. तर त्यामुळं ह्या वृक्षाला पिंपळाच्या झाडाची वृक्ष दिली, उपमा दिलेली आहे. ते ऊर्ध्वमूल आहे म्हणजे परमेश्वरवर आहे आणि मदत शाख आणि खाली मधात शाखा आहेत आणि याला अस्वस्थम प्राहुरयम आणि छंदांशी यस्य पर्णानी, याचे जे पानं आहेत ते छंद, वेदाचे छंद याचे पानं आहेत, वेदाचे छंद याचे पानं आहेत. चार वेद आहेत, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद असे चार आहेत. तर त्यांच्यामध्ये जे छंद आहेत तर ते छंद म्हणजे याचे पानं आहेत. छंदांशी यस्य पर्णानी आणि यस्तम वेद सवेद. आणि ह्या संसाराला जो जाणतो म्हणजे संसाराची ज्याला पूर्ण माहिती झाली, जो संसाराला पूर्ण कळतो, संसार ज्याला संपूर्ण कळतो त्याला वेदविद म्हणतात. सवेदविद का? वेदविद म्हणजे काय? चार वेदाचा ज्ञानी, ज्याला प्रपंच कळाला. का इतका प्रपंच कळायला अवघड आहे मायबापो. कारण संत ज्ञानेश्वर म्हणतात की हा प्रपंच काय आहे? प्रपंच म्हणजे दुःखमुळं चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ. आणि काम क्रोध लोभ सुनी, काम क्रोध लोभ नावाचे तीन कुत्रे आपल्या मागे लागलेले आहेत. काम क्रोध लोभ सुनी पाठी लागली वढाल. असा हा संसार एकदम म्हणजे आपल्याला कळायला अवघड आहे. आपला जेव्हा मनुष्य म्हणून जन्म होतो, आता इतर 83,99,999 योन्या त्या तर आपल्या त्या योन्याला तर कळत बी नाही आपण कुठं जन्मलो होतो, कुठं काय करायलो. आणि कारण त्यांच्याजवळ तीन गोष्टी नाहीत, एक बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही आणि वाचा नाही.
मनुष्य योनी अशी आहे की त्याला बुद्धी आहे, स्वातंत्र्य आहे आणि वाचा आहे. तर त्यामुळं ह्या जीवाला म्हणजे जो जीव मनुष्य देहात आहे त्या जीवाला म्हणजे समजू शकतं की आपण प्रपंचात आहोत, तर आपण भारत देशात आहोत किंवा आपण अमेरिकेत आहोत किंवा आपण म्हणजे पाकिस्तानात आहोत, असं ह्या जीवाला कळतंय. परंतु इतर 83,99,999 योनी आहेत त्याला इतकं बी समजत नाही की आपण अमेरिकेत आहोत का आपण पाकिस्तानात आहोत का आपण भारतात आहोत, हे बी त्याला कळत नाही. परंतु आणि त्याला फक्त कोणतंही ज्ञान नसते, फक्त खाण्यापुरतं ज्ञान त्याला आहे. आणि त्याच्याबरोबर त्यांच्याजवळ त्याच्या ठिकाणी अभिमान नसतो कोणचा, म्हणजे त्याला जर मारलं तर ते कोणावरही म्हणजे डूब धरत नाही, कोणाचाही बी हे करत नाही, ते म्हणजे वैर करत नाही. असे पशुची योनी तशी, पण माणूस नाही, तसा नाही. माणूस हा वैर करतो, माणूस हा वैर करतो. इथं आल्यानंतर माणसापुढं संसारात त्याला ज्यावेळेस मनुष्य देह मिळतो त्यावेळेस त्याला त्याच्या पुढं दोन मार्ग उभे राहतात, एक संसार आणि एक परमार्थ. परंतु ना म्हणजे 99% 99 पॉईंट जीव हे प्रपंचात पडतात. कारण आपले आई वडील प्रपंचात आहेत, आपले सगळेच नातेवाईक, सगळे मित्रमंडळी प्रपंचात आहे. आणि हे आपले जे इंद्रिय आहेत, इंद्रियाने प्रमाथिनी हरंती प्रसभम मन, आणि ते इंद्रिय आपल्याला प्रपंचात पाडतात. इंद्रिय तुम्हाला लग्न करायला भाग पाडतात आणि त्यामुळं हा जीव जास्त करून प्रपंचातच पडतो. वखांदा क्वचित एखादा जीव परमार्थाकडे जातो आणि परमार्थाकडे जातो क्वचित एखादा जीव, आणि मग त्या क्वचित जीवापैकी तर एखादा माणूस त्या परमार्थात सक्सेस होतो. तिकडं बी सगळेच परमार्थाकडे गेले तर सगळेच सक्सेस होतात असं काही नाही. क्वचित लोक नाही तर सगळे गळीतच होतात. बहुतेक 99% लोक गळीत होतात. एखादा माणूस परमेश्वर प्राप्तीपर्यंत जातो, हां, नाही तर सगळे गळीतच होतात. तर असा हा प्रपंच आहे. परंतु ज्याला गुरु जर भेटला चांगला तर तो ह्या प्रपंचामध्ये सक्सेस, परमार्थामध्ये सक्सेस होऊ शकतो. पण 99 पॉईंट लोकायला, 99% लोकायला गुरुच भेटत नाही चांगला. आणि मग ज्याला गुरु भेटत नाही चांगला तर कबीरदास काय म्हणतात, गुरु ऐसा चाहिए जैसा सुप सुभाय.
जसं सूप असतंय आणि ते सूप काय करताय, सार सार को गहिरे थोता देत उडाय, म्हणजे चांगलं चांगलं आपल्याकडे घेत आहे आणि कचरा उडून देत आहे. तसा गुरु पाहिजे, तसा गुरु भेटला पाहिजे की शिष्याच्या हृदयातले जळमटं त्यानं काढून टाकले पाहिजे आणि त्याला परमेश्वर कसा आहे, प्रपंच म्हणजे काय आहे, देवता म्हणजे काय आहे, हे सगळे ज्ञान त्यानं त्या गुरुला दिलं पाहिजे आणि गुरुनं त्या जीवाला दिलं पाहिजे, त्या मनुष्याला दिलं पाहिजे. पण तसं घडत नाही. क्वचितच एखादा गुरु माणसाला चांगला भेटतो, क्वचितच माणसाला गुरु चांगले भेटतात आणि मग फक्त कानफुके गुरु लोकांना भेटतात. आणि मग कानफुके गुरु जे असतात ना, त्या कानफुक्या गुरुनं परमेश्वर प्राप्ती कधीच होत नाही माणसाला नाही. मग गुरु पाणी पिजे जानिके आणि गुरु कीजे जानिके पाणी पिजे छानी असं म्हणले कबीरदास. काय म्हणले? पाणी पिजे जानिके नाही, गुरु कीजे जानिके पाणी पिजे छानी आणि विना विचारे गुरु के तो पडे चौऱ्याची खानी. जर तुम्ही असा गुरु जर विना विचारानं कोणता बी गुरु केला तर गुरु, आता बघा आपल्याकडे जे परमार्थिक लोक असतात, म्हणजे तुम्हाला दिसतात ते साधू लोक, पण सगळेच साधू लोक विद्वान असतात का? नाही. 99% लोकांपैकी, 100% लोकांपैकी 10% लोक विद्वान असतात. मग त्या विद्वानपैकी कोणता गुरु चांगला आहे, आपलं भलं कोणता गुरु करू शकत, तर असा गुरु जर आपल्या पदरात पडला, आपण जर तशा गुरुच्या पदरात पडलो तर आपल्याला मग आपलं मुंचन होऊ शकतंय. आणि ते बी गुरुनं सांगितल्याप्रमाणे आपण ऐकलं पाहिजे, नाही तरी मग मुंचन होत नाही. म्हणून गुरु ह्या महत्व आपल्या जीवनामध्ये गुरुचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. गुरु जर चांगला भेटला आपल्याला तरच आपलं मुंचन होतंय, नाही तर होतच नाही. आणि मग तो गुरुच आपल्याला प्रपंच म्हणजे काय हे समजून सांगू शकतो, परमार्थ म्हणजे काय हे सांगू शकतो आणि संसार म्हणजे काय हे समजून सांगू शकतो. आणि मग नाही तर मग हा संसार एवढा अवघड आहे की तो चार वेदाचं ज्ञान बरं, चार वेदाचं ज्ञान जरी होते तुम्हाला, परंतु यस्ता वेद सवेदवित म्हणले, जो प्रपंचाची ओळख ज्याला झाली, जो प्रपंच ज्याला समजला, तर त्या माणसाला सवेदवित म्हणजे चार वेदाचा ज्ञानी म्हणतात. मग इतका अवघड आहे प्रपंच कळायला. म्हणून माणूस जास्त करून लोक प्रपंचातच पडतात आणि प्रपंचात पडतात. आणि मग पहिले आईवडिलावर जीव, आईवर जीव लावताय माणूस, मग नंतर 18 वर्षाचं झाल्यानंतर पत्नीवर जीव लावताय, पत्नी पतीवर जीव लावते, पती पत्नीवर जीव लावतो, असे जातात 50 वर्षे. आणि 50 वर्षे गेल्यानंतर मग वृद्धाप्य येतो आणि मग पुन्हा वृद्धाप्य आल्यावर देखील हे सुधरत नाही.
म्हणजे हा माणूस सुधरत नाही म्हणजे त्याला ज्ञानच नाही ना. तो गीता कधी वाचत नाही, कधी साधू संतांच्या जवळ बसत नाही. हा प्रपंचासाठी झटत राहतो आणि काय करत राहतो, म्हणजे धन जोडत राहतो. आणि संतांनी सांगितले धन जोडून या पोटी संगे नये रे रमुटी. किती बी तुम्ही धन जोडलं तर तुमचं धन हे इथंच राहतंय. आणि तुम्ही कितीही मोठा बंगला बांधा, तुम्ही म्हातारपणी तुम्हाला जिन्यातच राहावं लागतंय आणि तुमचे मुलं बाळं तुमच्या बंगल्यात राहतात. म्हणजे किती बी तुम्ही पैसे जोडा, किती बी काही बी करा, पण तुमच्या ते म्हातारपणी कामी येत नाही. आणि फक्त कामी येतो तो परमार्थ, पण कामी येतो तो गीतेचं ज्ञान, कामी येतंय तर परमेश्वरासाठी केलेले तुम्ही कर्म. तर मग पण हे कर्म आपण करत नाहीत आणि म्हणून आपल्या कामी येत नाही काही, आपला मृत्यू होतो. आणि मनुष्य देह जो आहे, मनुष्य देहाचा जो चान्स आहे, मनुष्य देहाची जी संधी मिळाली आपल्याला, ही एवढी सगळ्यात महत्त्वाचा मनुष्य देह म्हणजे मनुष्य देह हा या लक्ष 84 येण्याचा कळस आहे. आणि तो कळस आपल्याला भेटतो, ती चान्स भेटतो आपल्याला, परमेश्वर देतात आपल्याला संधी. ती संधी कशाला देतात तर ह्या लक्ष 84च्या येण्याच्या दुःखातून सुटून परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्याला ही संधी देतात. तर ती संधी आपल्याला कृतयुगात 1 लक्ष वर्षे दिलं आयुष्य परमेश्वरानं, तिथं आपण काहीच केलं नाही. पुन्हा आपण आलो त्रेतायुगात, त्रेतायुगात 10,000 वर्षे दिलं, तिथं बी काही केलं नाही. पुन्हा आपण द्वापारात आलो, तिथं 1000 वर्षे आयुष्य दिलं देवानं, तिथं बी काही काम केलं नाही आपण. पुन्हा मग कलियुगात आलो, इथं 100 वर्षे आयुष्य आहे आणि या 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये तुम्हाला परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची, पण तुम्हाला परमेश्वर प्राप्तीच कशी करून घ्यायची हेच माहीत नाही. म्हणजे गीता तुमच्यापर्यंत आलीच नाही. हिंदूचा ग्रंथ हा हिंदूचा धर्मग्रंथ कोणता आहे? गीता आहे. तो गीता तुमच्यापर्यंत येतच नाही आणि गीतेचं ज्ञान तुम्हाला कोणी सांगतच नाही आणि ते ज्ञान तुमच्यापर्यंत येतच नाही. आणि एखाद्यानं सांगितलं तरी तुम्ही ह्या कानानं ऐकता, त्या कानानं सोडून देता, त्याच्यावर विचार करत नाहीत, त्याचं त्याप्रमाणे आजच्या आपलं जीवन बनवित नाहीत. जेव्हा परमेश्वरानं सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना, दुःखे सोनं दुग्ने म्हणा, सुखे सोगत स्पृहा. दुःखानं दुःखी होऊ नका, सुखानं सुखी होऊ नका. पण हे आपण परमेश्वर गीतेचं ऐकतच नाहीत. दुःखामध्ये दुःखी होत राहतो, सुखामध्ये सुखी होत राहतो आणि सुख मानता मानता परमेश्वराला विचारतो, विसरून जातो. दुःख मानताना देखील परमेश्वराला विसरतो आणि परमेश्वराचं चिंतन आपण दुःखात बी करत नाहीत आणि सुखात बी करत नाहीत आणि केव्हाच करत नाहीत. आणि मग माणसाचा जो आपल्याला आपलं भलं कधी होत नाही. म्हणून मायबाबा हा संसार समजला पाहिजे. हा संसार कसा आहे? ऊर्ध्वमूल आहे याचं. हां, मद शाख आणि मस्वस्थम प्राहुर्वयम, आणि याला पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली. मस्वस्थम प्राहुर्वयम छंदांशी यस्य पर्णानी, वेदाचे छंद याचे पानं येतो आणि छंदांशी यस्य पर्णानी आणि यस्तम वेद सवेदी, जो याला जाणतो तो चार वेदाचा ज्ञानी असं म्हटलं जातं. म्हणून इतका संसार अवघड आहे. यस्त वेद सवेद आधश्च ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा. बघा त्याच्या शाखा म्हणजे फांद्या वरी आणि खाली पसरलेल्या आहेत. आदर्श ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा आणि गुणप्रवर्धा विषय प्रवाला. आणि याच्या फांद्या कशानं वाढलेल्या आहेत? आपल्याला जी झाडं असतात शेतामध्ये त्या झाडाच्या फांद्या ह्या पाण्यानं वाढत असतात, पण ह्या शाखा पाण्यानं वाढलेल्या नाहीत, ह्या त्रिगुणानं वाढलेल्या आहेत. आदर्श ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवाला. गुण म्हणजे तीन गुणानं ह्या वाढलेल्या आहेत आणि त्याच्या विषयरूपी डहाळ्या कोमल डहाळ्या त्याच्या त्या वृक्षाच्या विषयरूपी काम क्रोध हे विषय तर त्या त्या डहाळ्या आहेत, त्याला विषयरूपी कोमल डहाळ्या आहेत. आदर्श ऊर्ध्वम प्रसृत शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवाला आदर्श मुला नेनुसंततानी कर्मानुबंधी मनुष्य लोके. आणि इथं ह्या संसारामध्ये सगळे मनुष्य लोक कर्मानं बांधलेले आहेत. मनुष्य सतत संत किंवा असंत असे दोन कर्म करत असतो. तर संत कर्म केले तर तुम्हाला संत फळे भोगायला मिळतात, असंत कर्म केले तर दुःखरूप फळ भोगायला मिळतात. परंतु आपण संत कर्म फक्त 1% करतो आणि असंत कर्म 99% करतो. आणि म्हणून आपल्या जीवनात सगळं दुःखच दुःख येते आपल्याला. आदर्श वर्धन प्रसृतात शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवला आदर्श मुला नेनुसंततानी कर्मानुबंधेनी मनुष्य लोक. नरूपमशेत तो उपलब्धे, याचं रूप कुठं दिसत नाही तुम्हाला? कुठं दिसला का उलटा वृक्ष तुम्हाला? नाही. नरूपमशे ततोपलभ्यते नांतो न चादीर, त्याचा आधी बी माहीत नाही आणि अंत बी माहीत नाही. नांतो न चादीर नच संप्रतिष्ठा, तो कव्हा तयार झाला म्हणजे कव्हा तो उत्पन्न झाला प्रपंच आणि कव्हा तो नष्ट होणार आहे हे माहीत नाही ना. म्हणजे न आदर्श वर्धन प्रसाखा गुणप्रवर्धा विषय प्रवला आदर्श मुला आणि अनुसंतानी कर्मानुबंधेन मनुष्य लोके नरूपमशे ततोपलभ्यते, याचं रूप कुठं दिसत नाही. नरूपमशे तथोपलभ्यते नांतोर चादीर म्हणजे याचा आधी कवा सुरू झाला हे माहीत नाही आणि अंत बी माहीत. नांतोर चादीर नच संप्रतिष्ठा आदर्श मूळ न संप्रस्था अस्वस्थ मेनम सुविरूढ मुलं, आणि याच्या मुळ्या दृढ झाल्या. अस्वस्थ मेनम, त्या अस्वस्थ वृक्षाच्या म्हणजे संसार वृक्षाच्या मुळ्या दृढ झालेल्या आहेत. अस्वस्थ मेनम सुविरूढ मुलं, आणि त्याला मुळ्याला आपल्याला अनासक्त रूपी शस्त्रानं छेदून काढायचं. मग संघशस्त्रेन दृढेन चित्वा, आणि मग काय करायचंय? तत पदम तत् परिमार्गित, तत त्या परमेश्वराचं स्थान आपल्याला शोधून काढायचंय. तत पदम तत् परिमार्गितयम यस्मिन गतान निवर्तंती भूये, पुन्हा तिथून आपल्याला ह्या संसारात येण्याची गरज पडली न पाहिजे. यस्मिन गतानं तिथं गेल्यानंतर, गतानं म्हणजे तिथं गेल्यावर निवर्तंती भूये, पुन्हा ह्या संसारात येण्याची गरज आपल्याला पडली न पाहिजे. निवर्तंती भूये तमेव चाद्यम, त्या आद्यपुरुष तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये यतः प्रवृत्ती पुरुषा पुराणी आणि तिथं जाण्यासाठी काय पाहिजे मग? परमेश्वराच्या ठिकाणी जाण्यासाठी काय पाहिजे? तर तुमच्याजवळ अनासक्ती रूपी शस्त्र पाहिजे. आणि तुम्ही कसे पाहिजे? निर्माण मोहा म्हणजे ह्या संसाराचा मोह तुम्हाला सुटला पाहिजे, अनासक्त झाली पाहिजे. ते ह्या संसाराची आसक्ती तुम्हाला सुटला, निर्माण मोह. आणि जिथं संगदोषा म्हणजे तुम्ही इंद्रिय ताब्यात ठेवले पाहिजे. जिथं संगदोषा अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे तुम्ही. विनिवृत्त कामा, कामातून विनिवृत्त झाले पाहिजे. विनिवृत्त कामा द्वंद्वरे मुक्ता म्हणजे द्वंद्व सुख दुःख सारखे द्वंद्व त्याच्यातून तुम्ही मुक्त झाले पाहिजे. द्वंद्वरे मुक्ता सुख दुःख संज्ञेर गच्छन्ती मुळा पद्मयम तत्. मग असा आमूढ झालेला माणूस त्या प्राप्तीला जाऊ शकतो परमेश्वराच्या. गच्छन्ती मुळा पद्मयम तत् न तत् भास येते. आणि द्यायचं धाम कसं आहे मग परमेश्वराचं? त्या ज्या धामाला तुम्हाला जायचंय हे सगळं करून निर्माण होऊन जायचंय, तर ते धाम कसं आहे? तर ते न तर भास आहे ते सूर्य, तिथं सूर्याची गरज नाही, प्रकाश सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, चंद्राच्या शीतलतेची गरज नाही. न तर भासते सूर्यो न शशांको न पावका, म्हणजे शशांक म्हणजे चंद्राच्या शीतलतेची गरज नाही. न शशांको न पावका यद गत्वान निवर्तनते तद्धाम परम. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना माझं ते धाम आहे जिथं गेल्यावर माणूस पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची त्याला गरज नाही. न काय म्हणले ते? न तर भासयते सूर्यो न शशांको न पावका यद गत्वान निवर्तनते तद्धाम परमम. आणि मम अंशो जीवलोके जीवभूत सनातन मनश्रेष्ठा इंद्रियानी प्रकृती स्थानी करशिती. तो मरताना 6 इंद्रिय घेऊन जातो संघ, 5 ज्ञानेंद्रिय आणि एक ज्ञानेंद्रिय कोणचे आहेत मग? डोळे, कान म्हणजे कान नेत नाही, ते कानाचं ऐकणं घेऊन जातो, डोळ्याचं देखणं घेऊन जातो. आणि हे असे पाच कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि एक मन, मनषष्ठा इंद्रियाणी प्रकृती स्थानी कर्षती. शरीरम यदोपनोती याच्या प्युत्कामती सोड गृहीत्वैताने सांगते वायुर्गंधार निवास आहे. जसा वायू त्या गंध म्हणजे वासाला घेऊन जातो, तसा मरता मेल्यानंतर आपला हा आत्मा आपल्या पाच ज्ञानेंद्रियाला आणि सहाव्या मनाला संबंध घेऊन जातो. मन षष्ठ इंद्रियाणी प्रकृतीस्थानी कर्षिती. शरीरम यदोपनोती याच्या प्रयुत्कामती सर्व गृहीत्वताने सांगते वायुर्गंधार निवासात. श्रोत्रम चक्षु स्पर्शनंच रसनम ग्रहणमेवच अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपश्यते. आणि हा जीवात्मा काय करतो, ह्या पाच ज्ञानेंद्रियानं सुख घेतो. श्रोत्र कानानं सुख घेतो, दादा कोंडकेचे गाणे ऐकतो. श्रोत्रम चक्षु, चक्षु म्हणजे डोळ्यानं सुख घेतो, चांगले चांगले पिक्चर बघतो. श्रोत्रम चक्षु स्पर्शनंच स्पर्शानं सुख घेतो. रसनम ना जिभेनं सुख घेतो. घ्राण काना नाकानं सुख घेतो. घ्राणमेवच अधिष्ठाय मनश्चाय विषय अनुपसेवते, ते विषय भोगत राहतो. उत्क्रामंतम स्थितमापि भुंजानन्वा गुणांतम विमूढा नानुपश्यंती. आणि हे सुख भोगत असताना आपल्याला कळत नाही. विमूढा नानुपश्यंती, जे विमूढ आहे त्याला कळत नाही, पण पश्यंती ज्ञानचक्षुषी, ज्याला ज्ञानचक्षु आहे त्याला मात्र हे समजून जाते. आणि पश्यंती ज्ञान येत हा यतंतो या विनश्चयन पश्यंत्यात्मनिवस्थितम यतंतोपे कृतात्मानं नयनम पश्यंती चेतस. यदा आदित्यगतम तेजो जगत भासयते खिलम यश्चंद्रमस्य चाग्नो तत्तेजो विधि मामकम. गामाविषयची भूतानी धारयामी हमजसा पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मक अहम वैश्वानरो भूत्वा. ते म्हणले मी सगळ्या वनस्पतीचं पोषण मीच करतो. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणीनाम देहमासित, प्राण्याच्या शरीरामध्ये मी वैश्वानर होतो. प्राणीनाम देहमासित प्राण अपान समायुक्त पच्चामेन, आणि मी त्याचं अन्न पचवितो. पच्चामेनम चतुर्विधम सर्वस्यचाहम हृदय सन्निविष्टो, सगळ्याच्या हृदयामध्ये मी स्थित आहे. सर्वस्यचाहम हृदय सन्निविष्टो मतस्मृती ज्ञान मोपोवनचे, माझ्यामुळं ज्ञान होतंय, माझ्यामुळं स्मृती होते. मतस्मृती ज्ञान मोपोवनचे वेदेच सर्वे हमे वेदो, सर्व वेदाचा कर्ता मी आहे, त्याचा अंत करणारा मी आहे. वेदेच सर्वेर हमे वेदो वेदांत कुर्देद विदेहो चाहम. आता इथवर झालं प्रपंचाचं आणि प्रपंचातून सुटून कसं जायचं याची माहिती इथवर दिली त्यानं. आता इथून पुढं परमेश्वर आणि जीव, जीव कसा आहे आणि परमेश्वर आपलं शरीर कसं आहे ह्याची माहिती पुढील भागामध्ये, पुढील श्लोकामध्ये श्रीकृष्ण महाराज देतात. मग आपण काय करू, आज इथंच थांबू आणि उद्याच्या याच्यामध्ये प्रवचनामध्ये आपण शरीर कसं आहे आपलं आणि आपला आत्मा कसा आहे आणि शरीर कसं आहे, आत्मा कसा आहे, परमेश्वर कसा आहे आणि याची माहिती आपण उद्या घेऊ मायबापो. तोपर्यंत मला रजा द्या आणि तुम्ही याप्रमाणे हे ज्ञान तुमच्या हृदयस्थ करा आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि मायबापो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो हा देवल गीता ग्रुप आहे याला सबस्क्राईबच करत नाहीत लोक. तुम्ही देखील नुसता ऐकता आणि सबस्क्राईब करत नाहीत. मायबापो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.